अमरनाथ धाम म्हणजे अमरनाथ गुफा. उंच अशा हिमालय पर्वतामध्ये बर्फामध्ये असणारी ही गुफा आहे आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष भगवान शिवशंकरानं माता पार्वतीला अमर राहण्याची कथा सांगितलेली. हजारो वर्षाचा काळ जरी गेला तरी आजही त्या ठिकाणी बर्फाचं शिवलिंग तयार होतं आणि हे शिवलिंग म्हणजे देवादेव महादेव आणि माता पार्वतीचं स्वरूप आहे. भव्य अशी त्या ठिकाणी यात्रा भरते अमरनाथ धामची. लाखो शिवभक्त चालत अनेक संकटाचा सामना करीत महादेवांच्या पायाशी नतमस्तक होतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत अमरनाथ धाम म्हणजेच अमरनाथ गुफेचं रहस्य, की ही अमरनाथ गुफा पहिल्यांदा कुणी पाहिली आणि विशेष म्हणजे या अमरनाथ गुफेमध्ये भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचं स्वरूप म्हणून दोन कबुतर त्या ठिकाणी आहेत, नर आणि मादी. हजारो वर्षाचा काळ गेला, हे दोन्ही पक्षी अमर आहेत आणि आजही त्या ठिकाणी भक्तांना दर्शन घडतं. विचार करा, अन्नाचाही कण नाही त्या ठिकाणी खाण्यास. हे दोन्ही कबूतर आज जिवंत आहे आणि हाच पुरावा त्या ठिकाणी अमरत्वाचा आहे आपल्या डोळ्यासमोर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. या गुफेचं रहस्य, देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल. आणि जर माहिती आवडली ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर द्या हो. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, कैलास पर्वताच्या वर देवादेव महादेव आणि माता पार्वती विचार विनिमय करत होते आणि त्याच वेळी माता पार्वतीनं महादेवांना विचारलं, देवा तुम्ही तर देवादेव महादेव आहात, तुम्ही अजर अमर आहात, परंतु मला प्रत्येक जन्मानंतर एक नवीन स्वरूप घेऊन जीवन चक्रात यावं लागतं आणि शेकडो वर्षाचं तप करून तुम्हाला प्राप्त करावं लागतं आणि येणाऱ्या प्रत्येक जन्मात तुम्हालाच मी प्राप्त करते. देवा, माझी एवढी कठीण परीक्षा का घेताय तुम्ही? देवा, तुमच्या गळ्यामध्ये नरमुंड माळा आहे. देवा, माझी विनंती आहे, देवा या ब्रह्मांडामध्ये अमर होण्याचं रहस्य काय आहे? देवा तुम्ही मला आज सांगा. माता पार्वतीचे हे शब्द ऐकल्यानंतर देवादेव महादेव क्षणभर गप्प राहिले, काहीच बोलानात. परंतु आपल्या पत्नीच्या हट्टासाठी, लक्षात घ्या, पत्नीचा हट्ट आणि बाल हट्ट एक असतो, हा देवालाही पुरवावा लागला. आणि त्या ठिकाणी माता पार्वतींना भगवान शिवशंकर अमर कथा सांगण्यास तयार झाले. शिवपुराणामध्ये मृत्यूपासून ते अजर अमर राहण्याचे अनेक प्रसंग आपल्याला ऐकावयास मिळतात आणि ही जी कथा आहे ती शिवपुराणामधली.
आजही आपण पाहतो की प्रत्येक वर्षी हिमालयात अमरनाथ, कैलास, मानसरोवर लाखो भाविक या तीर्थस्थळांची यात्रा करतात, चालत करतात पायी. जुलै ऑगस्टमध्ये साधारणतः लाखो लोक अमरनाथ यात्रेला निघ अनेक संकट आडवी येतात, परंतु ओम नमः शिवाय म्हणत देवाचं नाव घेत त्या ठिकाणी लोक पोचतात. आणि मित्रांनो, अमरनाथ गुफा म्हणजे प्रत्यक्षात महादेवांनी अमर कथा माता पार्वतीला या ठिकाणी सांगितली. तर मित्रांनो, आता आपण पुढे पाहणार आहोत अमरनाथ धाम. सुंदर अशी कथा आहे आणि सुंदर असं रहस्य आहे त्या ठिकाणचं. देवादेव महादेव आणि माता पार्वती यांच्या व्यतिरिक्त या गुफेमध्ये कोण नव्हतं. प्रत्यक्षात महादेव त्या गुफेपर्यंत पोहोचण्याच्या अगोदर महादेवांच्या गळ्यात असणारा जो नाग सुद्धा नव्हता बा गळ्यातला, त्यांच्याबरोबर नंदी नव्हता, महादेवांच्या जटेमध्ये असणारी गंगा नव्हती, शिवगण नव्हते त्या ठिकाणी, आणि त्यांचे पुत्र कार्तिक आणि गणपती बाप्पाही नव्हते. फक्त दोनच जीव त्या गुफेमध्ये गेलेले होते, म्हणजेच देवादेव महादेव आणि माता पार्वती. तर मित्रांनो, जाताना महादेवांनी आपला जो नंदी आहे तो प्रथम पहलगाम या ठिकाणी सोडला आणि आजही त्या भागाला पहलगाम हे नावानं ओळखलं जातं. आणि आज सुद्धा अमरनाथची यात्रा पहलगामपासूनच सुरू होते. पहलगामच्या पुढे गेल्यानंतर भगवान महादेव आपल्या जटेतील चंद्राला उतरवतात. आजही ती जागा चंदनवाडी म्हणून ओळखली जाते. याच्यानंतर पुढे महादेवांनी जटेमधून गंगाला ठेवलं खाली, म्हणजेच पंचतरणी या ठिकाणी सोडलं. आजही ती जागा पंचतरणी नावानं ओळखली जाते. नंतर महादेवांनी आपल्या गळ्यातील सापाला ठेवलं काढून, की सापानंही अमर कथा ऐकू नये बघा, सगळ्यांना ठेवलंय भगवंतानं. सापाला ठेवली ती जागा शेषनाग आजही त्या नावानं ओळखली जाते. आजही सगळी ठिकाणं अमरनाथ यात्रेच्या मार्गावर आपल्याला पाहावयास मिळतात, प्रत्यक्षात पुरावा त्या ठिकाणी. आणि शेष नागाला ठेवल्यानंतर पुढे गणपती बाप्पाला सोडलं आणि गणपती बाप्पाला जे सोडलं ना त्या ठिकाण महागुणा पर्वत आजही आपला पाहावयास मिळतं. ज्या वेळेला यात्रा चालू होते पहलगामपासून, आणि पहलगामच्या नंतरचा जो पडाव आहे तो गणेश, गणेश टॉप म्हणायचं यात्रेमधला. आणि याच्यानंतर महादेवांनी पिस्सू नावाचा किड्याला सुद्धा सोडलं होता. त्या ठिकाणाला आजही पिस्सू घाटी, ज्या ठिकाणी सोडलं ना त्याला पिस्सू घाटी म्हणतात. नंतर देवानं पाच तत्व सोडली, म्हणजेच जीवनदायिनी महादेवांच्या जवळची, हे पाच तत्वांना सुद्धा सोडून दिलं आणि या ठिकाणाला जीवनदायिनी म्हटलं जातं आज सुद्धा. आणि हे सगळं सोडल्यानंतर फक्त दोघच, देवादेव महादेव आणि माता पार्वती या गुफेमध्ये प्रवेश केला अमरनाथच्या. आणि या गुफेमध्ये कोणीही जीव नव्हता, कारण ही अमर कथा कुणी ऐकू नये दोघांच्या शिवाय, म्हणून महादेवांनी बघा या गुफेला आग लावली होती.
चोहोबाजूने आग आपल्या मंत्रशक्तीनं महादेवांनी तयार केली. कालाग्नी त्याला म्हणायचं. आदेश दिला कालाग्नीला आणि चारही बाजूने गुफेला आग लागली की कुठलाही जीव त्या ठिकाणी प्रवेश करू नये. आणि नंतर महादेवांनी अमर कथा माता पार्वतीला सांगण्यास सुरुवात केली. कथा सांगता सांगता माता पार्वतीला झोप लागली हो. परंतु झोप लागल्यानंतर भगवान शिवशंकराला समजलंच नाही. भगवान शिवशंकर कथा सांगत होते आणि त्या गुफेमध्ये मित्रांनो पहिलेच महादेव त्या ठिकाणी येण्याच्या अगोदर दोन कबूतर त्या गुफेमध्ये होते आणि ते कबूतर महादेवांची अमर कथा ऐकत होते. देवी पार्वती झोपलेली आणि त्या ठिकाणी दोन्ही कबूतर महादेवांना होकार देत होते. कबूतर घुमतो ना, तर तसा आवाज काढून ते देवादेव महादेवांना होकार देत होते त्या कथेचा. देवाला वाटलं की माता पार्वती कथा ऐकते. प्रत्येक वेळेला हे दोन्ही कबूतर होंकार द्यायचे. देवादेव महादेव कथा सांगण्यात मग्न होऊन गेले आणि त्या ठिकाणी संपूर्ण अशी कथा, अमर कथा या दोन्ही कबुतरांनी ऐकली. अमर कथा पूर्ण झाल्यानंतर महादेवांनी पाहिलं तर माता पार्वती झोपलेली. महादेवांच्या मनामध्ये विचार आला, मी कथा तर सांगत होतो, पार्वती तर झोपली, मग हुंकार कोण देत होतं? त्यावेळी देवादेव महादेवांचं लक्ष गेलं त्या कबुतरांच्या जोडीकडं. नर आणि मादी होती. देवानं पाहिल्यानंतर ते दोन्ही कबूतर क्षणार्धात लगेच देवादेव महादेवांच्या पायाशी नतमस्तक झाले आणि सांगू लागले, देवा तुम्ही सांगितलेलं आम्ही अमर कथा पूर्ण ऐकली, देवा आम्हाला मारू नका. आणि तुम्ही जर आम्हाला मारताल तर ही अमरत्वाची कथा खोटी ठरेल हो. कबूतर सुद्धा हुशार होत्या. देवा तुम्ही आम्हाला काहीतरी वर द्या आता. आणि त्यावेळी अखंड सृष्टीच्या मालकानं भगवान शिवशंकर, दयाळू भोळा शिवशंकर, या कबुतराला वर दिला की तुम्ही आजपासून अमरत्व, तुम्ही अमर होताल आणि या गुफेमध्ये राहताल. आणि या ठिकाणी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती या दोघांचं स्वरूप म्हणून त्या ठिकाणी तुम्ही राहताल आणि भक्तांना दर्शन देताल. हजारो वर्षाचा काळ गेला, आजही त्या ठिकाणी अमरनाथ या गुफेमध्ये भगवान शिवशंकराचं शिवलिंग तयार होतं बर्फाचं. आणि या गुफेमधून भगवान शिवशंकरानं माता पार्वती येण्याच्या अगोदर मित्रांनो त्या ठिकाणी दोघांचं स्वरूप म्हणून या ठिकाणी शिवलिंग तयार झालं. दोघांचं स्वरूप आहे त्या ठिकाणी. आजही आपण पाहतो हजारो भक्त त्या ठिकाणी जातात, यात्रा करतात, पायाने चालत अगदी भगवान शिवशंकराचं दर्शन घेतात. आजही ते शिवलिंग तयार होतं. अजर अमर असलेले हे दोन्ही पक्षी, दोन्ही कबूतर आजही त्या ठिकाणी पाहावयास मिळतात आणि भक्तांना दर्शन देतात.
मित्रांनो, विचार करा, अन्नाचा कणही त्या ठिकाणी खायला नाही. हे दोन्ही कबूतर राहतात कसे हो? कारण हे अमर आहेत, त्यांना काही खाण्यापिण्याची गरज नाही, अमर आहेत ते. आता प्रश्न राहिला मित्रांनो, ही गुफा कोणी पाहिली प्रथम? तर ही प्रथम जी गुफा आहे ती भृंगू नावाचे ऋषी, भगवान शिवशंकराचेच गण आहेत, त्यांनी ही गुफा पहिली पाहिली. तीन पाय आहेत त्यांना, भगवान शिवशंकरांना तीन पाय दिलेले आहेत. आणि या भृंगू ऋषींनी पहिली गुफा भगवान शिवशंकराची पाहिली आणि नंतर पुढे भक्तांना आलो माहीत झाली भक्तांना आणि लाखो लोक लोक त्या ठिकाणी जाऊ लागली. तर मित्रांनो, अमरनाथ धामचं हे सगळ्यात रहस्य आहे. देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की आपण हिमालय पर्वतामध्ये असणारी अमरनाथची जी गुफा आहे त्या ठिकाणी महादेवांच्या पायाशी नक्की नतमस्तक व्हा आणि अजर अमर असलेले हे दोन्ही पक्षी कबूतर आपला पाहावयास मिळतील. नक्कीच जा आणि त्या ठिकाणी पहा आणि मगच कळेल देव आहे का नाही. सुंदर अशी ही अमरनाथ गुफेचं रहस्य, सुंदर अशी कथा जर आवडली ना तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. जय हिंद, जय भारत.